नमस्कार, मी डॉक्टर क्षितिज कोठारी, VishwaRaj Hospital आयोजित केलेल्या लिव्हर टॉकमध्ये आपलं स्वागत करतो. मी विश्वराज हॉस्पिटलमध्ये गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि हेपॅटोलॉजिस्ट आहे. तर आज मी अल्कोहोलिक लिव्हर डिसीज बद्दल बोलणार आहे. तर सर्वात आधी अल्कोहोलिक लिव्हर डिसीज म्हणजे काय? जेव्हा आपण मद्यप्राशन म्हणजेच अल्कोहोल हे जास्त प्रमाणात किंवा जास्त काळासाठी घेतो, यामुळे जे तुमचं लिव्हर डॅमेज होतं त्याला आम्ही अल्कोहोलिक लिव्हर डिसीज असे म्हणतो. तर माझ्या OPD मध्ये खूप पेशंट्स येतात आणि ते आम्हाला सांगतात की डॉक्टर कोठारी, मी खूप कमी काळासाठी अल्कोहोल घेतलं तरी मला लिव्हर डिसीज झाला. आणि ते असे काही उदाहरणं देतात की त्यांचे मित्र किंवा त्यांचे नातेवाईक हे खूप जास्त आणि खूप काळासाठी अल्कोहोल घेतात तरी त्यांच्या लिव्हरवर डॅमेज होत नाही. तर याचं उत्तर म्हणजे असं असतं की काही लोक जे आहेत ते जेनेटिकली डिसएडव्हान्टेज असतात, म्हणजे त्यांचे जे शरीर आहे ते अल्कोहोलला बरोबर प्रोसेस करू शकत नाही, त्यामुळे त्यांना अल्कोहोल लिव्हर डिसीज व्हायचा धोका जास्त असतो. या व्यतिरिक्त स्त्रिया, छोटी मुलं ज्यांना हेपॅटायटिस बी किंवा हेपॅटायटिस सी आहे, ज्यांना डायबिटीज आहे किंवा ज्यांना ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा आहे, अशा लोकांमध्ये सुद्धा अल्कोहोल मुळे लिव्हर इंजुरी म्हणजेच अल्कोहोलिक लिव्हर डिसीज होऊ शकतो. आता नेक्स्ट प्रश्न असा पडतो की किती अल्कोहोल हे सेफ आहे? तर according to the Lancet 2018 article, त्या रिसर्चमध्ये तर असं सांगितलंय की तुमचं अल्कोहोल झिरो असलं पाहिजे, म्हणजे zero alcohol is safe for your health. But काही रिसर्चमध्ये असं म्हटलं जातं की तुम्ही हप्त्याचे 10 युनिट अल्कोहोल माणसासाठी आणि स्त्रियांसाठी 8 युनिट अल्कोहोल हे सेफ असते. तर एक युनिट म्हणजे जवळपास एक बिअर ग्लास किंवा 30 ml of whisky किंवा 30 ml of vodka आपण असे म्हणू शकतो. तर ह्या झाली अल्कोहोलची सेफ लिमिट. नंतर प्रश्न असा असतो की अल्कोहोलिक लिव्हर डिसीजच्या स्टेजेस काय आहे? तर इनिशियल म्हणजे सुरुवातीच्या काळात अल्कोहोलमुळे फॅटी लिव्हर होते, म्हणजेच तुमच्या लिव्हरमध्ये फॅट जमा होते. हे जे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे हे संपूर्णपणे बरे होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही अल्कोहोलचं अब्यूज किंवा अल्कोहोल संपूर्णपणे थांबवलं तर फॅटी लिव्हरचे रूपांतर नॉर्मल लिव्हरमध्ये होते. पण जर तुमचं अल्कोहोल अब्यूज किंवा अल्कोहोल घेणं कंटिन्यू राहिलं तर तुम्हाला alcoholic hepatitis होऊ शकतो. तर या अल्कोहोलिक हेपॅटायटिसमध्ये तुमच्या लिव्हर सेल्समुळे बऱ्यापैकी सुजन येते आणि ही जी स्टेज आहे ही काही प्रमाणामध्ये रिव्हर्सिबल आहे. म्हणजे जर तुम्ही अल्कोहोल जर थांबवले तर तुमचं लिव्हरमध्ये जो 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 डॅमेज झालाय तो तसाच राहील, पण तुम्ही तुमचं आयुष्य जे आहे ते नॉर्मलपणे काढू शकता. यानंतरची स्टेज येते सिरोसिस ऑफ the liver, म्हणजे अल्कोहोल मुळे इतकं डॅमेज झालेलं होतं की त्या लिव्हरचे रूपांतर सिरोसिस ऑफ the liver म्हणजे लिव्हर छोटे होतं आणि त्यामुळे तुम्हाला जॉन्डिस, पोटात पाणी भरणे, रक्ताची उलटी होणे असे काही होऊ शकते. तर अशा गोष्टीमध्ये तुम्हाला लिव्हर फेल्युअरचे किंवा लिव्हर कॅन्सरचा जो धोका आहे तो वाढून जातो. अशा वेळेस तुम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांटेशनची गरज पडू शकते. पण मी काही पेशंट्स असे बघितलेले आहे की ज्यांनी सिरोसिस ऑफ लिव्हर झाल्यानंतर अल्कोहोल थांबवले तरी त्यांचं आयुष्य 10 ते 12 वर्ष बऱ्यापैकी चांगलं चाललं. तर ह्या झाल्या stages of the alcoholic liver disease. नंतर माझ्याकडून असंच ॲडवाईस राहील की कमी प्रमाणात माणसाने अल्कोहोल घेतलेलं पाहिजे आणि obesity, diabetes mellitus, hepatitis B किंवा सी असेल तर त्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. धन्यवाद.